मित्रांनो नमस्कार. बऱ्याच लोकांना प्रश्न आहे की आमचे शॉर्ट्स जे आहेत ते व्हायरल होत नाही आहेत, शॉर्ट्सवरती व्ह्यूज येत नाही, लाईक्स येत नाही, सबस्क्राईब आमचे गेन होत नाही, रीच आमचा वाढत नाही. अशा अनेक तक्रारी ज्या आहेत किंवा असे अनेक प्रश्न जे लहान लहान क्रिएटर्स आहेत त्यांच्या मनामध्ये आहेत. मित्रांनो मित्रांनो आज मी तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं उत्तर देणार आहे की जेणेकरून तुमचा शॉर्ट कसा व्हायरल होईल, त्याच्यासाठी काय सेटिंग्स आहेत, काय काय आपल्याला अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला शॉर्ट्स आपण ज्यावेळेला बनवतो त्यावेळेला आपल्याला त्या सेटिंग्स करून घ्याव्या लागतात. अशा दोन चार सेटिंग्स आहेत, जर त्या तुम्ही जर केल्यात तर तुमचा शॉर्ट हा नक्की म्हणजे शंभर टक्के व्हायरल होणार आहे मित्रांनो. आणि हे सांगण्यासाठी आजचा हा या ठिकाणी मी व्हिडिओ बनवतो आहे. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. जे लोक नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून त्यांनाही लक्षात येईल जे जे आपले लहान लहान क्रिएटर्स आहेत त्या सगळ्या लहान क्रिएटर्सांना याची मदत होणार आहे मित्रांनो या व्हिडिओची. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण सगळेजण या ठिकाणी सोबत राहा आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत सगळेजण बघा मित्रांनो. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो आपल्याला माहिती आहे की आपण ज्या वेळेला नवीन चॅनल ओपन करतो यूट्यूबवरती आणि नवीन चॅनल चालू केल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की आपण शॉर्ट्स बनवूया आणि शॉर्ट्स बनवल्यावर आपले लगेचच व्ह्यू व्हायरल होतील, तर तसं नसतं. तर आपल्याला याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेहनत घ्यावी लागते. अनेक ट्रिक्स आहेत त्या वापर कराव्या लागतात. आणि माझं जर मी स्वतःचं उदाहरण देईल तर मला दोन वर्ष लागलेत आणि दोन वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी आम्ही सक्सेसच्या मार्गावर या ठिकाणी चालतोय मित्रांनो. कारण एवढा संघर्ष आम्ही आमच्या जीवनामध्ये केलेला आहे. खरं तर आपल्याला बऱ्याच लोकांचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम देखील होतो. आपण ज्या वेळेला व्हिडिओ चॅनल ओपन करतो यूट्यूबचं त्यावेळेला बरेच आपल्या जवळपासची लोकं आपल्याला म्हणतात की अरे काय व्हिडिओ बनवतोय, काय व्हिडिओनी काय भेटणार तुला बोलून, एकटा एकटा राहतो, एकटा एकटा तुझा मोबाईलमध्ये बोलत राहतो आणि याच्यामुळे तुझं नेमकं काय होणार आहे, तुझं करिअर कसं आहे. तर मित्रांनो यूट्यूबवरती करिअर म्हटलं तर आपण पाहिलं असेल मनोज डे असेल, टेक्निकल गुरुजी असेल, असे अनेक लोकं आहेत, यूट्यूब बाबा असतील, तुम्ही यांचे त्या ठिकाणी बघा, चॅनल्स ओपन करून बघा, तुम्हाला लक्षात येईल की हे लोकं आणि यांची पार्श्वभूमी किंवा यांचा भूतकाळ काय होता. तर ही लोकं सर्वसामान्य होतं, परंतु यूट्यूबवरती आल्याच्या नंतर त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. त्यांनी हे पाहिलं नाही की माझ्या दोन पाच व्हिडिओंना व्ह्यूज आले, बाकीच्या व्हिडिओंना येत नाही म्हणून आपण आता चॅनल बंद करावं. मित्रांनो सातत्याने त्या ठिकाणी ते मेहनत करू लागले आणि मेहनत केल्याच्या नंतर त्यांना हे सक्सेस मिळालेलं आहे. आणि आज जर आपण पाहाल तर त्यांची करोडोच्या प्रॉपर्टी आहेत मित्रांनो, गाडी आहे, आयफोनसारखे मोबाईल्स आहेत, मोठमोठ्या गाड्या आहेत, टू व्हीलर्स चांगल्या त्यांच्याकडे आहेत. अशा सगळ्या गोष्टी त्यांनी घेतलेल्या आहेत आणि हे सगळं शक्य झालं आहे यूट्यूबमुळे. परंतु याच्यामध्ये आहे त्यांचं सातत्य. सातत्यानं ते चांगलं काम करत गेलेत. कुठेही डिमॉनिटाईज म्हणजे जसं आपण चॅनल डिमॉनिटाईज होतं तसं स्वतःमध्ये त्यांनी अशा गोष्टी आणल्या नाहीत की बाबा आता माझं चॅनल चालत नाही आहे म्हणून मग आता मी काय करावं, तर याच्यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केलेत मित्रांनो. तर आपल्याही मनामध्ये आहेत आणि जे लहान लहान क्रिएटर्स आहेत खास करून त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आपण ज्या वेळेला एखादं चॅनल तयार करतो आणि आपले व्ह्यूज येत नाही तर त्यावेळेला आपल्याला निराशा होत असते. तर निराशा होऊ देऊ नका, आपण सातत्यानं त्या ठिकाणी एकाग्रता ठेवून आपलं काम करत राहा. नक्कीच एक दिवस असा येतो की त्यावेळेला आपल्याला सक्सेस मिळते मित्रांनो. आता मी तुम्हाला सांगेल की अनेक लोक आहेत जे लॉंग व्हिडिओ तयार करतात, अनेक लोक आहेत जे शॉर्टवर काम करतात, परंतु शॉर्ट्स आणि लॉंग ह्या दोघं गोष्टी वेगवेगळ्या आहेत. जर तुम्हाला शॉर्ट्सवर काम करायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जो तुमचा कंटेंट आहे तो कंटेंटवरती तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. म्हणजे तुमचा जो आशय आपण जो त्या ठिकाणी तयार करतो आहे, जो व्हिडिओ करतोय, मग तो कॉमेडी असेल किंवा कुकिंगचा असेल किंवा व्लॉग असेल किंवा एखादी टेक्निकल माहिती देण्याचं काम करत असाल तर त्यावेळेला तुम्ही तो कंटेंट कशा पद्धतीनं त्याचं सादरीकरण करतायत लोकांपर्यंत ते फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण ते करत असताना ती काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. नाही तर आलात उठलात नुसता हातात मोबाईल घेतला म्हणून आपण काहीतरी करतोय तर तसं नका करू. आणि याच्यामध्ये आपल्याला हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला स्वतःला लक्षात आलं पाहिजे की आपण जे करतोय ते प्रेक्षकांना आवडणार आहे का. आपल्याला आवडणं महत्त्वाचं नाही आहे, तर यात काय आहे, यूट्यूबमध्ये लोकांना आवडलं पाहिजे, त्यावेळेला लोकं तुमच्या चॅनलवरती येतील, तुमचा रीच वाढेल, तुमचे व्ह्यूज वाढतील, तुमचे सबस्क्राईब गेन होतील आणि तुमचं चॅनल त्या ठिकाणी धावू शकतं मित्रांनो. आणि याच्यासाठी म्हणून आपल्याला कंटेंटवरती लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. हे आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, मग आपण जर समजा ब्लॉग चॅनल बनवलं तर ब्लॉग चॅनलवरती आपण आपल्या फॅमिलीचे काही व्हिडिओज दाखवत असतो, तर मग याच्यावरती आपल्याला त्या ठिकाणी व्ह्यूज वाढतील का? तर व्ह्यूज तसेही वाढणार नाहीत. तर आपला ब्लॉग बनवत असताना आपण त्याला कशा पद्धतीने क्रिएट करतो, कशा पद्धतीने तो ब्लॉग बनवतो आणि ब्लॉग बनवल्याच्या नंतर तो कशा पद्धतीने समोरच्याला आवडेल याचं सादरीकरण आपण ज्या वेळेला करतो त्याच वेळेला तो ब्लॉग व्हायरल होऊ शकतो मित्रांनो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, सुरुवातीला जर तुम्हाला जर सबस्क्राईब गेन करून घ्यायचे असतील, तुमचा रीच वाढवून घ्यायचा असेल, तुमचे व्ह्यूज वाढवून घ्यायचे असेल तर तुम्ही आधी शॉर्टवरती काम करा. जेवढं जास्तीत जास्त शॉर्ट्सवरती काम कराल तेवढा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर अनेक सेटिंग्स आहेत त्याच्यामध्ये ज्या आपल्याला शॉर्ट्स तयार केल्याच्यानंतर कराव्या लागतात, परंतु नुसतं सेटिंग्सवरती काम भागणार नाही मित्रांनो. तर याच्यासाठी आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल की यूट्यूबचा अल्गोरिदम नेमका काय आहे. जर आपण या टेक्निकल सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्यात, यूट्यूबचा अल्गोरिदम काय आहे ते लक्षात घेतलं आणि त्यानुसार जर आपण काम केलं तर ते नक्की सक्सेस व्हाल. असे अनेक क्रिएटर्स आहेत मित्रांनो नवीन, ज्यांचे हजार सबस्क्रायबर होतात, चार हजार वॉच टाईम होऊन जातो, परंतु अशा काही चुका ते करून टाकतात व्ह्यूजच्या याच्यामध्ये किंवा एखाद्याचा व्हिडिओ घेतात आणि तो आपल्या ठिकाणी अपलोड करतात आणि मग व्ह्यूज वाढले, परंतु मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कॉपीराईट लागतो आणि आपलं चॅनल त्या ठिकाणी डिमॉनिटाईज होतं. मित्रांनो मग ह्या गोष्टी न करता आपण आपल्या कंटेंटवरती काम करायचं आहे आणि आपला कंटेंट लोकांपर्यंत कसा पोहोचेल, लोकांना कसा आवडेल याचं लक्ष देऊन आपण जर काम केलं तर निश्चित मी सांगतो तुम्हाला, तुम्ही त्या ठिकाणी सक्सेस व्हाल.
आणि याच्यामध्ये आपल्याला खूप काही करण्याची गरज नाही आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे चॅनल बनवलं आहे त्याचं कॅटेगरी काय आहे ती कॅटेगरी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. आता कॅटेगरी म्हणजे काय, तर आपण समजा ट्रॅव्हलिंग करतो आहे, ट्रॅव्हलिंगवरती काम करताना एखादा व्हिडिओ बनवला तर तो ट्रॅव्हलिंगवरती त्या ठिकाणी व्हिडिओ बनवायचा आहे. आणि जर समजा आपल्याला वाटलं की एंटरटेनमेंट आहे किंवा कॉमेडी आहे किंवा फनी आहे तर त्या ठिकाणी ती कॅटेगरी चॉईस करणं फार महत्त्वाचं आहे, ही लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. न्यूज चॅनल असतील तर न्यूजवाल्यांनी न्यूज कॅटेगरी त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे, ह्याही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण ज्या वेळेला शॉर्ट्स अपलोड करतो, अपलोड करताना पण आपल्या चुका होत राहतात. नुसता शॉर्ट्स काढला आणि यूट्यूबला टाकला असं नाही आहे मित्रांनो. त्यामुळे ते त्या ठिकाणी आपण टॅक्स काय लावतो आहेत ते टॅक्स पण फार महत्त्वाचे. जो कंटेंट आहे त्याच्यावरती आपण टॅक्स काय लावतो ते टॅक्सवर पण सगळ्या गोष्टी आहेत. त्या ठिकाणी टायटल, जे आपलं टायटल आहे ते टायटल पण फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे थंबनेल. थंबनेल पण आपण ज्या वेळेला एखादा थंबनेल टाकत असतो त्यावेळेला त्या थंबनेलवरती काम करणं अत्यंत गरजेचं आहे. तो थंबनेल आपला कसा असला पाहिजे तर तेही लक्षात घ्या की अट्रॅक्टिव्ह थंबनेल कसा असेल. ज्यावेळेला आपण थंबनेल एखादा तयार केला तर लगेचच त्या ठिकाणी तो क्लिक झाला पाहिजे, तो लोकांना आवडला पाहिजे, काय उत्सुकता असली पाहिजे की याच्यामध्ये नेमकं काय आहे. तर हे जर आपण पाहिलं तर नक्की आम्हाला असं वाटतं की आपण या ठिकाणी सक्सेस होऊ शकतो मित्रांनो. हे पण आहे. नंतर आहे डिस्क्रिप्शनमध्ये काही गोष्टी आपल्याला लिहावं लागतात, ते पण आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की टायमिंग, तुमचा टायमिंग फार महत्त्वाचा आहे. तर टायमिंग कोणता महत्त्वाचा आहे, तर आपण कुठल्या टायमाला त्या ठिकाणी आपला व्हिडिओ व्हायरल होईल. तर मित्रांनो अशा अनेक त्या ठिकाणी लोकांनी टाइम्स दिलेले आहेत किंवा यूट्यूब लोक जे जे मोठे क्रिएटर ते सांगत असतात. पण मला असं वाटतं की मी ज्या टायमाला व्हिडिओ अपलोड करतो मला सक्सेस मिळालं आहे तर तुम्हालाही मिळायलाच हवं मित्रांनो. जर तुम्ही पाच वाजेला जर आपला व्हिडिओ आपण जर टाकला तर आपल्याला सक्सेस मिळू शकतं. जर दुपारी दोन वाजेला जर आपण तो टाकला दीड ते दोनच्या आत, तर त्यावेळेलासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी व्ह्यूज गेन होतील, लोकं पाहतात व्हिडिओ. आणि संध्याकाळी साडेसातच्या नंतर जर आपण जर व्हिडिओ जर टाकला तर त्यावेळेला पण लोकं फ्री असतात, ते आपला त्या ठिकाणी पाहू शकतात. अशा या दोन तीन वेळा आहेत, त्या वेळेव्यतिरिक्त तुम्ही कुठेही आपला वेळ घालवू नका किंवा कुठल्याही वेळेला आपण आपला शॉर्ट्स किंवा व्हिडिओ अपलोड करू नका. नाही तर बरेच लोकं काय उठतात आणि कधी त्या ठिकाणी अपलोड करतील, रात्री दहा वाजेला करतील किंवा सायंकाळी आठ वाज रात्री आठ वाजता करतील किंवा दुपारी तीन वाजेला करून देतील. असं नसतं मित्रांनो. एक वेळ दिलेली आहे, त्या वेळेमध्ये जर आपण जर तो त्या ठिकाणी व्हिडिओ टाकला, अपलोड केला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या शॉर्ट्सवरती व्ह्यूज येतील मित्रांनो, आणि लोकं पण त्या ठिकाणी आपलं चॅनल सबस्क्राईब करतील, लोकं पाहतील. आणि याच्यासाठी आपल्याला आता तयारी करून घ्यायची आहे की आपल्याला काही सेटिंग्स आहेत, त्या सेटिंग्स काय काय आहेत, तर त्या सेटिंग्स आपल्याला करून आपण त्यावरती जर काम केलं तर निश्चित आपला त्या ठिकाणी काय होईल की व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल होऊ शकतो. तर व्हिडिओ काय आहे किंवा त्या सेटिंग्स काय आहेत, व्हिडिओमधल्या ज्या सेटिंग्स आहेत त्या सेटिंग्स म्हणजे काय, तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आपलं जे यूट्यूबचं जे YT studio आहे ते त्या ठिकाणी ओपन करायचं आहे. जर YT studio open केलं तर त्यामध्ये अनेक सेटिंग्स आहेत, त्या सेटिंग्स आपल्याला करून घ्याव्या लागतात. आपण ज्या वेळेला अपलोड करतो आपला शॉर्ट्स किंवा व्हिडिओ त्यावेळेला तो अनलिस्टेड असला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यानंतर पहिले त्याच्यामध्ये सेटिंग्स सगळ्या करून घ्याव्या लागतात, हॅशटॅग लावावे लागतात, डिस्क्रिप्शनमध्ये काही गोष्टी ॲड कराव्या लागतात आणि त्यानंतर त्याला आपण त्या ठिकाणी पब्लिकली ओपन करून त्या ठिकाणी शेअर करू शकतो मित्रांनो. किंवा तो जो टायमिंग दिला असेल त्या टायमिंगला सुद्धा आपण तो टाकू शकतो. तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सेटिंग्स आहेत. तर चला आपण त्या सेटिंग्स मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्या सेटिंग्स तुम्ही बघा आणि बघितल्याच्या नंतर सगळ्यांनी ह्या सेटिंग्स केल्या आहेत की नाही हेही लक्षात घ्या. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, परंतु ह्या केल्यावरच तुमचा शॉर्ट हा काय होणार आहे, व्हायरल होणार आहे. तर ह्या गोष्टी आपण करून बघा आणि केल्याच्या नंतर तुम्हाला सक्सेस मिळतं का नाही ते देखील या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण त्या ठिकाणी लिहू शकतात आणि काही मदत असली तर आपण तुम्हाला त्या ठिकाणी मदत पण करूया मित्रांनो. तर चला आपण काय सेटिंग्स आहेत त्या आता बघूया मित्रांनो. चला मित्रांनो, ज्या लोकांकडे मोबाईल असेल त्यांनी मोबाईल ओपन करायचा आहे. मोबाईल ओपन केल्याच्या नंतर आपल्याकडे YT studio सगळ्यांकडे असतं, ते ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल आपला एक इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सबस्क्रायबर किती, व्ह्यूज किती हे सगळं दिसणार आहे. नंतर आपण कंटेंटवर जायचं आहे. कंटेंटवर गेल्याच्या नंतर आपल्याला दिसेल की डाव्या हाताला वरती व्हिडिओच्या खाली थ्री डॉट्स आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी त्या लाईनिंगवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला दिसेल की फिल्टर शॉर्ट्स बाय, त्या ठिकाणी मोस्ट रिसेंट डिफॉल्ट दिलं आहे आणि मोस्ट व्ह्यू दिलं आहे, असे दोन ऑप्शन दिले आहेत मित्रांनो. या याच्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मोस्ट रिसेंट हे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नंतर आहे विजिबिलिटी, त्याच्यात पब्लिक आहे, प्रायव्हेट आहेत, अनलिस्टेड आहेत, शेड्यूलप्रमाणे आहे, आपला ड्राफ्टमध्ये पण काही असतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला पब्लिक करून घ्यायचं आहे. तर हा पब्लिक जर केला तर आपण हा सगळा जो व्हिडिओ असणार आहे तो सगळ्या लोकांपर्यंत त्या ठिकाणी दिसणार आहे, म्हणजे पब्लिकली त्या ठिकाणी शेअर होतो. नंतर खाली आहे व्ह्यूज, तर त्या त्या ठिकाणी दिले दोन ऑप्शन आहेत, मोर दॅन आणि लेस दॅन. तर याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त व्ह्यूज पाहिजे तर आपण त्या ठिकाणी मोर दॅनवर सिलेक्ट त्या ठिकाणी करायचं आहे ऑप्शन. आणि नंतर दिलं आहे खाली, त्याच्याही खाली दिलं आहे एंटर अ नंबर, त्या ठिकाणी व्ह्यूजचे नंबर दिलेत की जास्तीत जास्त तुम्हाला किती व्ह्यूज त्या ठिकाणी आले पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे, तर त्या ठिकाणी आपण बघू शकतो, ते पण आपल्याला करायचं आहे. नंतर आहे मॉनिटायझेशन, तर तुमचं चॅनल मोनोटाईज असल्यामुळे आपण त्या ठिकाणी चॅनल मोनोटाईज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आहे रिस्ट्रिक्शन्स. काही असे व्हिडिओ असतात जे मुलांसाठी नसतात, लहान मुलांसाठी नसतात, मोठ्यांसाठी असतात, त्यामुळे त्या ठिकाणी ऑप्शन दिले आहेत मेड किड्स असतात. जर तुमचं लहान मुलांसाठी चॅनल असेल तर ते आपण करू शकतो. आणि जर त्या ठिकाणी तुमचं नसेल ते चॅनल तर आपण त्या ठिकाणी not made for kid या ऑप्शनवरती आपण सरळ क्लिक करायचं आहे. त्याच्याखाली आहे क्लिप दिलेली आहे, क्लिप पण आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये मोड जे रिस्ट्रिक्शन्स आहे मेड फॉर किड्स हे फार महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आपल्या बऱ्याच लोकांच्या चुका होत असतात, आपण ह्या चुका न करता आपल्याला पुढे जायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो यानंतर आपल्याला पुन्हा जायचं आहे त्या ठिकाणी वरती, त्या ठिकाणी थ्री डॉट्स आपल्याला दिसत आहेत. नंतर आपण एक एक गोष्ट सिलेक्ट करून घेऊयात. जसं व्ह्यूज आहेत त्या ठिकाणी खाली ऑप्शन दिलेले आहेत, व्ह्यूजमध्ये मोर दॅनमध्ये किती करायचे ते पण आपल्या लक्षात येईल. शॉर्ट्समध्ये पण त्याच पद्धतीच्या सेटिंग्स आहेत सगळ्या, थ्री डॉट्स आहेत, शॉर्ट्स बाय आहे, विजिबिलिटी, व्ह्यूज, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काय आहे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. थोडा नेटवर्कचा माझा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण या ठिकाणी बघू शकतो. यानंतर मित्रांनो आपण त्या ठिकाणी पब्लिकली पण करू शकतो. शॉर्ट्स बायमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला शॉर्ट्समध्ये मोड्स रिसेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आहे विजिबिलिटी, विजिबिलिटीवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की तिथे देखील ऑप्शन्स आहेत. मग त्या ठिकाणी आपण सांगितलं आहे की पब्लिक तर पब्लिक करून घ्यायचं आहे, नंतर ॲप्लाय करायचं आहे मित्रांनो खाली त्याला, बरोबर. त्यानंतर गेल्यावर आहे व्ह्यूज, त्या ठिकाणी मोर दॅनवर आपल्याला क्लिक करायचं आहे, एंटर आपल्याला टाकायचे दोन हजार पाच हजार जे काय आहे तो आपला व्हिडिओ कुठपर्यंत जातो ते आपल्याला ॲप्लाय करून घ्यायचं आहे. पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन दिलेले होते, आपण त्या ठिकाणी क्लिक करून पाहिलेलं आहे. मॉनिटायझेशन, तर त्या ठिकाणी मोनोटाईज तुमचं चॅनल आहे तर मोनोटाईज करून घ्यायचं आहे. मेड फॉर किड, तर त्या ठिकाणी not made for किड्सवरती आपल्याला क्लिक करायचं मित्रांनो. आता रिस्ट्रिक्शन तुम्हाला माहिती आहे, त्या ठिकाणी लाईक्स लाईव्हवर गेलं, प्लेलिस्ट आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतील मित्रांनो. अशा पद्धतीने आपण या सगळ्या सेटिंग्स आपल्याला आपल्या चॅनलवरती करून घ्यायच्या आहेत मित्रांनो. तर हे फार महत्त्वाचं आहे, आपण पाहू शकतो या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत. ह्या जर गोष्टी आपण केल्या तरच आपलं चॅनल त्या ठिकाणी काय होऊ शकतं, वाढू शकतं आणि आपल्याला व्ह्यूज पण जास्तीत जास्त येऊ शकतात मित्रांनो. मित्रांनो आशा करतो की आपल्या सगळ्यांना या ठिकाणी समजलं असेल की आपल्या कुठच्या या सेटिंग्स आहेत ह्या आपल्याला लक्षात आल्या असतील की आपल्याला कुठच्या सेटिंग्स करून घ्यायच्या आहेत आणि ज्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजवलेल्या आहेत. आपण जर या पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या त्या वाय टी स्टुडिओमध्ये शॉर्ट्स टाकताना, व्हिडिओ टाकताना सेटिंग्स केल्या नसतील केल्या तर त्या करून घ्या आणि ज्यांनी केल्या असतील तर त्या ठिकाणी आपण आपलं टायटल, आपलं थंबनेल, आपले हॅशटॅग्स जे आपण वापरतोय ते व्यवस्थित वापरा आणि टायमिंगनुसार त्या ठिकाणी शॉर्ट्स हा अपलोड करा मित्रांनो. शॉर्ट्स जर तुम्ही अपलोड चांगल्या पद्धतीने केला तर मी निश्चिंत तुम्हाला सांगतो की आपलं चॅनल ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. माझे देखील माझ्या चॅनलवरती अशाच पद्धतीने त्या ठिकाणी व्ह्यूज यायचे, कधी दोनशे, कधी शंभर, कधी पन्नास, कधी तीनशे. मित्रांनो मी पण निराश होत होतो, परंतु मी माझं काम सोडलं नाही. आम्ही सातत्याने त्या ठिकाणी काम करत राहिलो, एकाग्रतेने आम्ही काम केलं आणि केल्याच्यानंतर आज आमच्या चॅनलवरती दोन दोन लाख व्ह्यूज येत आहेत मित्रांनो. असे काही व्हिडिओज त्याच्यावरती पाच लाखाच्या वरती सुद्धा व्ह्यूज आहेत. सबस्क्रायबर आमचे गेन झाले. सुरुवातीला दोन वर्ष आमच्याकडे पंधराशे त्या ठिकाणी सबस्क्रायबर होते आणि नंतरच्या या दोन चार महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी दहा हजारापर्यंतचा टप्पा आता पार करणार आहोत काही दिवसांमध्ये मित्रांनो. तर हे सगळं कोणामुळे होतं आहे, तर आपण ज्या काही सेटिंग्स चांगल्या करतो आहेत, ज्या वाय टी स्टुडिओमध्ये ज्या सेटिंग्स दिल्या आहेत त्या आपण जा काहींकडे जर लॅपटॉप असेल त्यांनी गुगल क्रोम ओपन करा, त्याच्यावरती जा आणि त्यानंतर आपण त्या सगळ्या वाय टी स्टुडिओमध्ये सेटिंग करून घ्या, मी ज्या काही साव तुम्हाला सांगितलेल्या आहेत मित्रांनो. आशा करतो आपल्या सगळ्यांना हा व्हिडिओ आवडलेला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, सगळ्या लहान लहान क्रिएटर्सपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओची मदत होईल आणि सगळ्यांना आपल्याला सोबत घेऊन या ठिकाणी आपल्याला सक्सेस घ्यायचं आहे मित्रांनो. म्हणून सगळ्यांची साथ, सगळ्यांची मेहनत आपल्याला सगळ्यांसोबत करून घ्यायची आहे. तर ज्या लोकांनी आपलं चॅनल आताही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील, ब्लॉग पण पाहायला मिळतील आणि असेच या ठिकाणी टेक्निकल व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय हिंद.